दहावी बारावीचे मूळ गुणपत्रक वितरणास सुरुवात. राज्यातील दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे निकाल जाहीर केले असून विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने निकाल पाहिले असतील. परंतु आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मूळ गुणपत्रक म्हणजेच ओरिजिनल मार्कशीट कधी मिळेल, कारण त्या आधारेच पुढील प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. सामान्यतः कोणताही निकाल जाहीर झाल्यानंतर आठ दिवसांच्या आत मूळ गुणपत्रक वितरित केले जाते. त्यानुसार बारावीचे गुणपत्रक सोळा मेपासून मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या शाळा किंवा महाविद्यालयांशी संपर्क साधून गुणपत्रक घेण्याची व्यवस्था करावी. दहावीचे गुणपत्रक मिळण्याची अपेक्षित तारीख. दहावीचा निकाल मे तेरा रोजी जाहीर करण्यात आला आहे. निकाल जाहीर होऊन आठ दिवसांच्या आत मूळ गुणपत्रक वितरित करण्याचे धोरण असल्याने दहावीचे गुणपत्रक साधारणतः एकवीस मेच्या आसपास शाळांमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी आपापल्या शाळांमध्ये संपर्क साधून अचूक माहिती मिळवावी. पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी महत्त्वपूर्ण टिप्स. मूळ गुणपत्रक मिळताच विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. दहावीनंतर अकरावीच्या प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज करणे, योग्य महाविद्यालय निवडणे, आवश्यक कागदपत्रे जमा करणे या सर्व प्रक्रियांबद्दल माहिती असणे महत्त्वाचे आहे. अकरावीच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी पुढील गोष्टींची काळजी घ्यावी. आपले स्वतःचे गुण आणि आवड लक्षात घेऊन शाखा, विज्ञान, वाणिज्य, कला निवडावी. अनेक महाविद्यालयांची माहिती घ्यावी आणि त्यांच्या कट ऑफ गुणांची तुलना करावी. प्रवेश अर्ज भरताना कोणतीही चूक होऊ नये याची काळजी घ्यावी. प्रवेश प्रक्रियेची अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासावी. विद्यार्थ्यांनी गुणपत्रक मिळताच पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी तयारी सुरू करावी, जेणेकरून त्यांच्या करिअरच्या वाटचालीत कोणताही अडथळा येणार नाही. यावर्षी राज्यातील दहावी बारावीच्या परीक्षांमध्ये मुलींनी आपले श्रेष्ठत्व सिद्ध केले आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन. पुढील शैक्षणिक प्रवासासाठी शुभेच्छा.